एक लग्न प्रेमकहाणी भाग चार. सगळेजण मंडपामध्ये उपस्थित राहिलेले होते. लग्नाच्या आधीच्या सगळ्या पूजेची तयारी भटजी करत होते आणि भटजींनी सिद्धार्थाला पहिल्यांदा मंडपामध्ये बोलवले होते आणि सिद्धार्थच्या हातून पूजासुद्धा करून घेतलेली होती. आता नवरी मुलीला बोलवायला सांगितलेले होते. सिद्धार्थसुद्धा अंतराला बघायला खूप एक्सायटेड झालेला होता. चला तर मग आता पुढे बघूया. सीमा अंतराला बोलवायला म्हणून तिच्या रूममध्ये जाते आणि दरवाजा वाजवतच त्या सीमाला आवाज देत बोलतात, अंतरा, अंतरा, आवरले का गं तुझे? सगळे खाली तुझी खूप वाट बघत आहेत. भटजींनी पूजासुद्धा सुरू केलेली आहे. आवर गं अंतरा पटकन. सीमाच्या बोलण्याला अंतरा काहीच उत्तर देत नव्हती. हे बघून सीमा परत बोलते, अगं अंतरा, काहीतरी बोल ना. किती उशीर तू आवरायला फक्त लावणार आहेस? आधी सगळेजण तुझी खाली खूप वाट बघत आहेत आणि उगीच मुहूर्ताची वेळ चुकायला नको. सगळ्या काही गोष्टी योग्य त्या मुहूर्तावरती झालेल्या खूप चांगल्या असतात. तेच थोड्या वेळाने सीमा अंतराला घेऊन खाली येते आणि सगळ्यांच्याच नजरा तिच्यावरती पडलेल्या होत्या. का नाहीत पडणार? शेवटी सिद्धार्थ देशमुखची होणारी बायको होती ती. पण तिच्या चेहऱ्यावर पदर होता, त्यामुळे तिचा चेहरा कोणालाच दिसत नव्हता. अंतराला सुद्धा असं बघून सगळे पाहुणे आपापसामध्ये चर्चा करू लागलेले होते. सिद्धार्थाला सुद्धा अंतराचा चेहरा बघायची इतकी घाई झालेली होती की अंतराला असा तिचा चेहरा झाकलेला बघून तो सुद्धा थोडा नाराज झालेला होता. त्याचा मूडच गेलेला होता. थोडासा तो हैराण झालेला होता. सीमाताई, अंतराने असा चेहऱ्यावरती पदर का घेतलेला आहे? चेहरा झाकायची पद्धत आता बंद झालेली आहे. आता या असल्या जुन्या चालीरीती कोण नाही पाळत. अंतराला सुद्धा असल्या गोष्टी पाळायची काही गरज नाही. काळ बदललेला आहे आता. अंजली बोलते, हो पण आमच्या घरी अशी पद्धत आहे. लग्न होत नाही तोपर्यंत मुलीने तिचा चेहरा झाकायचा, त्यामुळे ही पद्धत पूर्ण केलीच पाहिजे. सीमा बोलते, ओहो ओहो, ही आमच्या घरची पद्धत आहे, त्यामुळे अंतराला असं करावंच लागेल. अविनाशसुद्धा सीमाच्या बोलण्याला होकार देत बोलतात. आता त्यांच्या घरची पद्धतच आहे, त्यामुळे आता पुढे कोणी काहीच बोलू शकत नव्हते. ते सिद्धार्थ अंतराच्या समोर हात पुढे करतो. अंतरासुद्धा तिचा हात सिद्धार्थच्या हातामध्ये देते. दोघेजण मिळून लग्नाआधीची पूजा विधी पूर्ण करतात. त्यानंतर दोघांच्याही अंगावरती अक्षदा पडतात आणि सप्तपदीचा सुद्धा विधी पूर्ण होतो. इकडे अंजलीला काहीतरी गडबड वाटत होती. अंतरासुद्धा गप्प होती, काहीच बोलत नव्हती आणि सीमा आणि अविनाशच्या चेहऱ्यावर सुद्धा खूप टेन्शन त्यांना दिसून येत होतं. अंजली काहीतरी बोलणार होती पण सिद्धार्थ खूप खुश होता. त्याला असं एवढं आनंदी बघून अंजलीसुद्धा काही बोलत नाही. अंजली शांतच बसते.
तेच इकडे सिध्दार्थ आणि अंतरा या दोघांचे लग्नाचे विधी पूर्ण होतात. सिध्दार्थ आणि अंतरा भटजींच्या पाया पडतात. हा विवाह आता संपन्न झालेला आहे. तुम्ही दोघांनी घरातल्या सगळ्या थोरा मोठ्यांच्या पाया पडा आणि भावी आयुष्यासाठी आशीर्वाद घ्या, भटजी बोलतात. सिध्दार्थ आणि अंतरा घरातल्या सगळ्या मोठ्या माणसांचे आशीर्वाद घेतात. ज्यावेळी सीमाच्या दोघेजण पाया पडतात तेव्हा सीमा अंतराच्या कानामध्ये काहीतरी सांगते. सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन झाल्यानंतर अंजली बोलते, सीमाताई, आता तरी अंतराचा चेहरा आम्ही बघू शकतो ना? आता तर सगळे काही विधी पूर्ण झालेले आहेत ना? नाही नाही, अजून नाही. जेव्हा मुलीची पाठवणी होते आणि ती तिच्या सासरी माप ओलांडून गृहप्रवेश करते तेव्हाच तुम्ही तिचा चेहरा बघू शकता. त्याशिवाय ही पद्धत पूर्ण नाही होत, सीमा बोलते. बर ठीक आहे, अंजली नाईलाजाने हो बोलते. निशा बेटा, तू पटकन पुढे हो आणि वहिनीच्या गृहप्रवेशाची तयारी कर. तोपर्यंत आम्ही पाठीमागून येतोच. निशासुद्धा पुढे जाऊन सगळी काही तयारी करू लागते. इकडे पाठवणीचा सगळा काही कार्यक्रम होतो आणि काही वेळातच हे नवरा नवरी देशमुख मेन्शनमध्ये येतात. अंजली दोघांनाही ओवाळते आणि माप ओलांडून आतमध्ये गृहप्रवेश होतो. सगळेजण सिद्धार्थच्या बायकोचा चेहरा बघायला खूप एक्सायटेड झालेले होते. सिध्दार्थ, आता तू अंतराच्या चेहऱ्यावरचा पदर बाजूला कर. सगळे लोक आपल्या होणाऱ्या सुनेला बघायला खूप एक्सायटेड झालेले आहेत, अंजली बोलते. अंजलीचे बोलणे ऐकून सिध्दार्थ हळूच तिच्या चेहऱ्यावरचा पदर बाजूला करतो. सगळेजण तिला बघून खूप कौतुक करत होते. दिसतच होती ती इतकी गोड आणि सुंदर. नक्षत्रासारखा तिचा चेहरा होता. नाकात नथ, लाल पैठणी, केसांचा अंबाडा घालून गजरा मारलेला होता. कपाळी चंद्रकोर लावली होती. हातात तो हिरवा चुडा. तिचे हे रूप बघून कोणीही प्रेमामध्ये पडेल अशी ती होती. इकडे मात्र मुलीला बघून देशमुख फॅमिलीला खूप मोठा धक्का बसलेला होता. हे नक्की काय चाललेले आहे हे कोणाला समजत नव्हते. आणि दुसऱ्या बाजूला मीडियावाले त्या दोघांचे फक्त पटापट फोटो क्लिक करत होते. तेच सिध्दार्थ हसतच बोलतो, Meet my wife Missus Deshmukh. सगळ्यात जास्त धक्का तर विकीला बसलेला होता, कारण ती नवरी मुलगी अंतरा नसून अवनी होती, जिचा ॲक्सिडेंट सिद्धार्थच्या हातून झालेला होता आणि ती कोमामध्ये गेलेली होती. विकी सिद्धार्थला खुणवून सांगण्याचा प्रयत्न करत होता, पण सिद्धार्थचे वागणे बघून त्याला काहीच समजत नव्हते. तेच देशमुख फॅमिलीचं एवढं मोठं वैभव, श्रीमंती, लग्नाला मोठमोठे आलेले लोक बघून अवनीला सीमाचं बोलणं आठवू लागते. काही वेळापूर्वी सीमा अंतराला बोलवण्यासाठी वरती रूममध्ये गेलेली होती.
अंतरा, आवर गं पटकन, अजून किती उशीर तू लावणार आहेस? खाली सगळेजण तुझी खूप वाट बघत आहेत, मुहूर्ताची वेळ टळत आहे. सीमा दरवाजा खूप वेळ वाजवत अंतराशी बोलत होती, पण अंतरा काहीच उत्तर देत नव्हती. दरवाजासुद्धा उघडत नव्हती. अंतरा, ही मस्करीची वेळ नाही, पटकन दरवाजा उघड. एकदा मुहूर्ताची वेळ गेली की गेली, आधीच खूप उशीर झालेला आहे. तरीसुद्धा अंतरा काहीच रिस्पॉन्स देत नाही. सीमा जोरात दरवाजा वाजवते तर दरवाजा आपोआप उघडतो, कारण दरवाजा बंदच नव्हता. सीमा आतमध्ये येते, पण अंतरा आतमध्ये नसतेच. कुठे गेली ही पोरगी? रूममध्ये तर नाही, वॉशरूममध्ये गेली असेल का? सीमा विचार करतच वॉशरूममध्ये सुद्धा जाते, पण तिथे सुद्धा अंतरा नव्हती. अंतरा, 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 अंतरा कुठे गेली आहेस तू? अंतरा. सीमा अंतराला इकडून तिकडे शोधत होती, आवाज देत होती. कुठे गेली आहे ही? सीमा अंतराला सगळीकडे शोधते, पण अंतरा मात्र तिला कुठेही सापडत नाही. देवा, कुठे गेली ही पोर? हिला कसं काही समजत नाही. आज तिचं लग्न आहे, खाली सगळेजण तिची वाट बघत आहेत आणि ही गेली तरी कुठे? सीमा पटकन घाबरून अविनाशरावांना कॉल करते. हॅलो सीमा, अगं सीमा कुठे आहेस तू? पटकन अंतराला खाली घेऊन ये ना, सगळेजण वाट बघत आहेत अंतराची. अविनाशराव पटकन कॉल रिसीव्ह करत बोलतात, अहो ते ते म्हणजे म्हणजे सीमाला काय बोलावं ते समजत नव्हतं. काय झाले सीमा, ये ना पटकन तिला घेऊन. अहो एक प्रॉब्लेम झाला आहे. का, आता काय झाले? अहो आपली अंतरा रूममध्ये नाही. अगं एवढंच ना, जरा इकडे तिकडे बघ, असेलच ती कुठेतरी. अहो तुम्हाला सांगितलेलं समजत नाही का? अंतरा नाही सापडत, मी तुला खूप शोधले, तुम्ही पटकन अंतराच्या रूममध्ये या. सीमाचे बोलणे ऐकून अविनाशरावसुद्धा टेन्शनमध्ये पटकन अंतराच्या रूममध्ये येतात. सीमा गं काय झालं, कुठे गेली अंतरा? अहो मी इथेच रूममध्ये आले तेव्हा दरवाजा बंद होता. मी तिला खूप आवाज दिला पण ती दरवाजाच उघडत नव्हती, म्हणून मी जोरात दरवाजा उघडला तर आपली अंतरा रूममध्ये नव्हतीच. अगं सीमा, असं कसं होऊ शकतं? तू तिला सगळीकडे शोधलेस का? अहो मी असं कसं तिला सगळीकडे शोधणार नाही, मी तिला सगळीकडे बघितलेले आहे, पण अंतरा मला कुठेच सापडत नाही. सीमा रडत रडतच बोलते आणि तशीच बेडवरती बसते. तेच इकडे अविनाशरावसुद्धा टेन्शनमध्ये आलेले होते. तेवढ्या त्यांचे लक्ष एका टेबलवरती जाते. हे काय आहे? अविनाशराव विचार करतच टेबलवरचा तो कागद उचलतात आणि वाचू लागतात. आई बाबा, मला माफ करा, मी हे लग्न नाही करू शकत. अविनाशराव कागद वाचून पटकन डोक्याला हात लावून खाली बसतात. अहो काय झालं हे? अविनाश सीमाला हातातला कागद दाखवतात. सीमासुद्धा कागदावरचे वाचून रडू लागते. असं करू कसं करू शकते आपली अंतरा? सीमा रडत बोलते.
तिलाच हे लग्न करायचे होते. तुम्ही दोघी माझ्याकडे लग्नासाठी मागे लागला. तिचीच इच्छा होती ना हे लग्न करायची? मग अशी भर मंडपातून ती का पळून गेली? आता मी बाहेर जाऊन काय सांगू सगळ्यांना? आता आपल्या इज्जतीचा हा प्रश्न आहे. अविनाशराव टेन्शनमध्ये येऊन बोलतात. अविनाशराव पटकन त्यांना काहीतरी सुचते आणि ते कॉल करून एका व्यक्तीला रूममध्ये बोलवतात. थोड्याच वेळात अंतराच्या रूममध्ये अवनी येते. तू तू इथे काय करत आहेस? तुला माझ्या रू तुला तुझ्या रूममधून बाहेर पडायचे नाही असे मी सांगितलेले होते ना, तरीसुद्धा तू इथे का आलेली आहेस? सीमा रागाने अवनीला बघून बोलते. तेच इकडे अविनाशराव रागाने सीमाकडे बघतात आणि बोलतात, मी बोलवलेलं आहे तिला, तू तिला काही बोलू नकोस. का? तुम्ही का तिला आता इथे बोलवलेलं आहे? सीमासुद्धा रागाने बोलते. तेच अविनाशराव सीमाकडे दुर्लक्ष करतात आणि बोलतात, अवनी बेटा, आजपर्यंत तुझ्याजवळ काहीच मी मागितलेलं नाही, पण हा तुझा बाप आज तुझ्यापुढे भीक मागतोय असं समज. बाबा काय झालं? असे का बोलत आहात तुम्ही? अवनी बेटा, अंतरा पळून गेलेली आहे, तिला हे लग्न नाही करायचं. काय? अवनीसुद्धा आश्चर्याने बोलते. होय, हा बघ कागद, यामध्ये तिने सरळ सरळ लिहिलंय की अवनी बेटा, मला वाटते की तू सिद्धार्थसोबत लग्न करावेस. बाबा हे काय बोलताय तुम्ही? हे कसं काय शक्य आहे? अंतराचे लग्न त्यांच्यासोबत ठरले आहे, मग मी कसं काय लग्न करू शकते? अहो हे काय बोलताय तुम्ही? असं कसं होऊ शकतं? अवनीचं लग्न सिद्धार्थसोबत होऊ शकत नाही आणि मी हे कधीच होऊ देणार नाही. सीमा रागात बोलते. तू तर आधी शांतच हो, तुझ्यामुळे हे सगळं काही घडत आहे. मी तुला सांगत होतो आपला आणि त्यांचा स्टेटस बघ, एवढ्या मोठ्या घरामध्ये लग्न करायची काही गरज आहे का? बोलत होतो ना मी, पण तू आणि अंतराने माझे अजिबात ऐकले नाही आणि आता काय झाले? गेली ना ती पळून. आता मी बाहेर सगळ्यांना जाऊन काय सांगायचं आहे? अवनी बेटा, हा आपल्या घरच्या इज्जतीचा प्रश्न आहे गं. प्लीज या बापाची इज्जत वाचव. माझी सगळी इज्जत आता तुझ्या हातामध्ये आहे. प्लीज लग्नाला उभी राहा, माझ्यासाठी एवढं कर गं पोरी. आत्ताच तू माझी मदत करू शकतेस. पण बाबा, मी कसं लग्न करू शकते? ती फॅमिली मला नाही स्वीकारणार. अजिबात नाही. माझ्या मुलीची जागा कोणीच घेऊ शकत नाही, ही अवनीसुद्धा नाही. या सगळ्यांवर फक्त अंतराचा अधिकार आहे, या अवनीचा नाही. हे बघ सीमा, तुमच्या दोघींच्या चुकीमुळे हे सगळं काही झालेले आहे. अंतरा तर गेली पळून, आता तू बाहेर जाऊन काय सांगणार आहेस? अब्रूचे धिंडवडे काढतील ते लोक. ते लोक खूप मोठे आहेत, त्यांना तर काही समजलं तर आता सगळ्यांसमोर आपली इज्जत जाईल. त्यामुळे मी बोलतोय तेच कर. पटकन अवनीला तयार कर आणि खाली घेऊन ये. हेच आपल्या सगळ्यांसाठी चांगलं आहे. अविनाशराव रागात बोलतात आणि बाहेर निघून जातात. सीमा अविनाशचे ऐकते, पण अविनाश गेल्यानंतर अवनीकडे रागाने बघते आणि बोलते, हे बोलत आहे दुसरा कोणताही ऑप्शन नाही म्हणून मी या लग्नासाठी तयार आहे. पण एक लक्षात ठेव, तू माझ्या मुलीची जागा कधीच घेऊ शकत नाहीस. तू फक्त एक पर्यायी नवरी म्हणून बनलेली आहेस, एक सबस्टिट्यूट वाईफ आहेस. अंतरा परत आली की तुला तिच्या आयुष्यातून बाहेर पडावं लागेल. तू फक्त काही दिवसच तिचं आयुष्य जगणार आहेस. अंतरा एकदा परत आली की तुला सिध्दार्थ आणि देशमुख फॅमिलीला सोडावं लागेल. आणि तसं पण अंतरा परत आली की देशमुख फॅमिली तुला स्वतःहून त्या घराच्या बाहेर काढतील, कारण देशमुख फॅमिलीला अंतरा पसंत आहे, तू नाही. आता सिध्दार्थ आणि अवनीचे तर लग्न तर झालेले आहे. आता अवनीला कोणत्या कोणत्या संकटांना तोंड द्यावं लागेल हे पुढच्या भागात बघूया. आणि देशमुख फॅमिली अवनीला ॲक्सेप्ट करेल का हे सुद्धा पुढच्या भागात तुम्हाला लवकरच समजेल. बाकी काहीच आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा आणि पुढचा भाग लवकरच प्रकाशित होईल. Bye, take care.